नमस्कार, santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आषाढी एकादशीच्या सर्वांना विठ्ठलमय शुभेच्छा. आज आपण विठ्ठलाचे खूप सुंदर आणि गोड चालीतील भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
चंद्रभागेच्या काठावरी, चंद्रभागेच्या काठावरी उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. चंद्रभागेच्या काठावरी, चंद्रभागेच्या काठावरी उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. रुक्मिणी माता आहे हो जवळी, नेसून सुंदर साडी पिवळी. रुक्मिणी माता आहे हो जवळी, नेसून सुंदर साडी पिवळी. हातात बांगड्या हिरव्या हिरव्या, हातात बांगड्या हिरव्या हिरव्या, गळा शोभती गरसोळी हो माझा सावळा श्रीहरी. गळा शोभती गरसोळी हो माझा सावळा श्रीहरी. चंद्रभागेच्या काठावरी उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. चंद्रभागेत केले हो स्नान, पुंडलिकाचे झाले दर्शन, पुंडलिकाचे झाले दर्शन. चंद्रभागेत केले हो स्नान, पुंडलिकाचे झाले दर्शन. लावून आस तुझ्या दर्शनाची, लावून आस तुझ्या दर्शनाची, वाट पाहे वारकरी हो माझा सावळा श्रीहरी. वाट पाहे तो वारकरी हो माझा सावळा श्रीहरी. चंद्रभागेच्या काठावरी, चंद्रभागेच्या काठावरी उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. हो उभा विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. पांडुरंगा तुझी छाया मिळू दे, लेकरांना तुझी माया मिळू दे. पांडुरंगा तुझी छाया मिळू दे, लेकरांना तुझी माया मिळू दे. ही मागाई आता तुझेच गाणे, हे मागाई आता तुझेच गाणे. हात ठेव तू डोईवरी हो माझा सावळा श्रीहरी. हात ठेव तू डोईवरी हो माझा सावळा श्रीहरी. चंद्रभागेच्या काठावरी, चंद्रभागेच्या काठावरी उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी. हो उभा आहे विटेवरी हो माझा सावळा श्रीहरी.